अशा दिवाळी फराळाच्या सोप्या व प्रमाणबद्ध recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी वितळलेल्या स्वरूपातील अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. जर आपण घट्ट स्वरूपात तूप घेतलं तर काय होतं की पिठाच्या तुलनेत तुपाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी वितळलेल्या स्वरूपातील तूप घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने तूप घेतलेलं आहे ना त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आपल्या घरात जे रेग्युलर बेसन पीठ असतं तेच इथे मी वापरलेलं आहे. पण तुम्ही जर हरभरा डाळ हलकीशी भाजून घेतली आणि ती गिरणीतून थोडीशी जाडसर दळून आणली तर तेही पीठ इथे तुम्ही वापरू शकता. तर हे बेसन पीठ आणि तूप आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे बेसन पीठ भाजत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम ही मोठी करायची नाहीये. तर इथे पाहू शकता बेसन पीठ आणि तूप व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. साधारणतः दहा मिनिट झालेले आहे की मी बेसन पीठ मंद आचेवर व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या घरात पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा इथे तूप मी ॲड केलेला आहे आणि पुन्हा मंद आचेवर दोन मिनिट व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा काय केलेलं आहे की मी एक चमचा तूप अजून ॲड केलेलं आहे. काय होतं की टप्प्याटप्प्याने तूप ॲड केलं ना की तुपाचे प्रमाण जास्त होत नाही, त्यामुळे मी टप्प्याटप्प्याने तूप इथे ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे सर्व मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. जसजसं हे बेसन पीठ भाजले जाते तसतसं काय होतं की पीठ आहे ना तूप सोडायला सुरुवात करतं आणि आपलं जे मिश्रण आहे हे पातळ व्हायला सुरुवात होते. तर हे मिश्रण मी अजून पाच मिनिट मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता बेसन पीठ आणि तुपाचे मिश्रण पातळ झालेलं आहे. म्हणजेच काय झालेलं आहे की बेसन पीठ व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे आणि पिठावर तुपाचा ग्लेजही आलेला आहे. तर अशा प्रकारे बेसन पीठ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर म्हणजेच ह्या स्टेजला काय करायचं आहे की ह्या मिश्रणामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे. आणि हीच ती ट्रिक आहे की ज्यामुळे आपले लाडू एकदम परफेक्ट होतात आणि टाळ्याला अजिबात चिटकत नाहीये. तर पाहू शकता पाणी ओतल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दाणेदार दिसत आहे. तर पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता दोन मिनिटं मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर पाण्याचा अंश नाहीसा झालेला आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. तर ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि जरी गॅस बंद केला असला तरी कढई आणि मिश्रण गरम आहे, त्यामुळे दोन मिनिट व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर हे दोन मिनिट परतून घेणार आहोत आपण. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आपण आता एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेणार आहोत. तर इथे साधारणतः सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत वीस ते एकवीस मिनिट लागतात हे मिश्रण मंद आचेवर भाजून घेण्यासाठी. तर इथे पाहू शकता तुपाचा ग्लेजही मिश्रणावर खूप सुंदर आलेला आहे आणि परफेक्ट असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. फॅनखालीही तुम्ही थंड करू शकता.
तर हे मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि आपण ज्या वाटीने बेसन पीठ आणि तूप घेतलेलं आहे ना त्याच वाटीने इथे एक वाटी साखर घ्यायची आहे. एकदम ॲक्युरेट प्रमाण आहे. तर पहिल्यांदा आपल्याला मिश्रण पातळ वाटते, परंतु आपण यामध्ये साखर ॲड केली ना की एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार होते. तर इथे एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की हे जे बेसन पीठ आहे ते पूर्णपणे थंडच पाहिजे. कोमट असलं तर काय होतं की कोमट असल्यामुळे मिश्रण पातळ होऊ शकतं आणि त्यामुळे आपले लाडू व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच साखर ॲड करायची आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही विलायची पावडरही वापरू शकता, पण हे लाडू तसेच खूप छान लागतात. पण जर तुम्हाला विलायची पावडर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी तुम्हाला वाटीचे प्रमाण सांगितलेले आहे, म्हणजे दोन वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी आणि वरती दोन चमचे इतकं तूप लागतं आणि एक वाटी साखर लागते. हे प्रमाण इथे मी सांगितलेलं आहे. जर तुम्ही हे प्रमाण घेतलं तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट होतील. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर तुम्ही इथे दोन वाटी बेसन पिठाऐवजी चार वाटी घेऊ शकता आणि अर्धी वाटी तुपाऐवजी एक वाटी तूप घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही रेशो करून प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी तुम्हाला किलोमध्ये प्रमाण सांगत आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलं असेल तर अडीचशे ग्रॅम तूप घ्यायचं आहे आणि बेसन पीठ आणि तुपाच्या तुलनेत पाचशे ग्रॅम साखर घ्यायची आहे. असं प्रमाण घेतलं तरीही तुमचे लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतील. तर इथे पाहू शकता परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तसेच तुपा तुपाचा ग्लेजही खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ज्या प्रमाणात लाडू पाहिजे, मध्यम, मोठे, तसे तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहा. मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे तयार झालेले आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. याला काही ठिकाणी डाळवं म्हटलं जातं तर काही ठिकाणी डाळे असंही म्हटलं जातं आणि हे सहज किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळते. तर ही डाळ आपल्याला मंद ते मध्यम आचेवर तीन ते चार मिनिट सतत हलवत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ही डाळ अगोदर तशी भाजलेलीच असते, पण लाडूला खमंगपणा येण्यासाठी आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर या डाळीला खूप डाग येईपर्यंत भाजायची नाही आहे, तर चार मिनिट मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. डाळीला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक पावडर करून घ्यायची आहे. मी लहान भांड्यात केल्यामुळे दोन बॅचेसमध्ये ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी पावडर इथे मी करून घेतलेली आहे. ज्याप्रमाणे बेसन पीठ असतं ना सेम तशीच ही डाळ इथे दळून घेतलेली आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी रेडीमेड पिठी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने फुटाण्याची डाळ घेतलेली आहे ना त्याच वाटीने इथे मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे तुम्ही रेग्युलर आपल्या घरातील जी साखर असते ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून तीही इथे वापरू शकता. त्यानंतर इथे मी दोन्ही फुटाण्याची डाळ आणि पिठी साखर एका ताटामध्ये व्यवस्थित असे चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने फुटाण्याची डाळ आणि साखर घेतलेली आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे.
तर इथे तुम्ही विलायची पावडरही वापरू शकता, मी वापरलेली नाही आहे, पण तुम्ही नक्की अर्धा चमचा विलायची पावडर वापरा. विलायची पावडरमुळे खूप सुंदर अशी चव ह्या लाडूंना येते. यानंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे एक वाटी तूप घेतलेलं होतं ना, ते मी हलकेसं गरम करून घेतलेलं आहे. गरम केल्यामुळे हे तूप मेल्ट झालेलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही, तर हलकेसं इथे तूप गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं तूप ॲड करून व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे. तर हे सर्व तूप हे पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. ह्या पद्धतीने हे एकसारखं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना जसं आपण तूप लागेल तस तसंच इथे तूप ॲड करायचं आहे, एकदम तूप ॲड करायचं नाहीये. हे लाडू बनवत असताना हीच सर्वात महत्त्वाची टीप आहे की म्हणजे आपण जे तूप वापरणार आहे ते थोडं थोडं करून ॲड करायचं आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण चुकणार नाही आहे. आणि जरी तूप जास्त झाले तर फुटाण्याची डाळ मिक्सरला फिरवून घ्या घ्यायची आहे आणि ती तुम्ही ॲड करू शकता, किंवा कोरडं झालं तर अजून तूप ॲड करायचं आहे. तर इथे पाहू शकता लाडू बनवण्यासाठी लाडूचे परफेक्ट असे मिश्रण तयार झालेले आहे. आता या मिश्रणाचे आपण लाडू वळून घेऊयात. हे लाडू वळताना कोणतीच अडचण येत नाही, एकदम झटपट हे लाडू वळले जातात. यावर मी काही पिस्त्याचे काप लावलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट लावू शकता. तर हे लाडू बनवत असताना एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे की तूप कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, हलकेसे हे तूप गरम करून घ्यायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे लाडू बनवत असताना. तर इथे मी एक वाटी तूप घेतलेलं होतं, तर मला तेवढं तूप लागलेलं नाही आहे. जसं तूप लागेल तसं तसं मी इथे तूप वापरलेलं आहे. तुम्ही त्याच पद्धतीने करा, ज्या प्रमाणात तूप लागेल त्या पद्धतीने तुम्ही ते तूप वापरू शकता. तर आपण जे एक वाटी तूप घेतलेलं होतं ते सर्व तूप मला लागलेलं नाही आहे, तर पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी, अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप लागलेलं आहे. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. जर तुम्हालाही माझी recipe आवडली असेल तर घरी एकदा ह्या दिवाळीला नक्की ट्राय करून पाहा. मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे तयार झालेले आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन सोप्या recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.